नमस्कार मंडळी, संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण अग-, तीन अगदी साध्या आणि सोप्या अशा recipes बघणार आहे. तर पहिली बघणार आहे shevaichi kheer, अ, दुसरी बघणार आहे आपण भजी, साधी भजी बघणार आहे आणि तिसरी रेसिपी आपण बघणार आहे पिवळ्या batatychi bhaji. तर प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि अ, कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी आवडते की नाही ते. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आधी आपण खीर बनवूयात. तर इथे मी एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि एक फक्त मिनिटभर मी शेवई त्यात परतणार आहे. अगदी हलकी थोडीशी परतून घ्यायची आपल्याला, कारण आपण भाजकी शेवई घेतलेली आहे. आता आपण दूध ऍड करूयात त्याच्यामध्ये. तर इथे मी जवळजवळ एक सव्वा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे आणि एक अर्धी पाकिट एवढी शेवई होती माझ्याकडे. आता सगळं छान बॉईल होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता माझ्याकडे केसर अवेलेबल होतं म्हणून मी ऍड केलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ऍड करा, आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता जेव्हा थोडंसं बॉईल होईल तेव्हा आपल्याला साखर ऍड करायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडासा दाटसरपणा पण आलेला आहे त्याला. आता छान सगळं एकजीव करूयात आणि आपल्याला खीर छान उकळून घ्यायची आहे पूर्णपणे. आणि इथे मी शेवटी ड्रायफ्रुट्स ऍड करते. तर मी भाजून घेतलेलं नाहीये, तुम्हाला जर आवडत असेल तर तुपावर तुम्ही भाजून घेऊ शकता. तर मला असेच आवडतात म्हणून मी तसेच ऍड केलेले ते. आता छान उकळी काढून घ्यायची आपल्याला आणि एक पाच मिनिटं फक्त ठेवून आपल्याला मग गॅस बंद करायचा आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेले आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, हिरवी मिरची चिरून घेतली बारीक, कोथिंबीर घातली आहे. आता इथे जिरं घालूयात, ओवा घालूयात, मीठ घातलंय चवीनुसार, हळद घालायची आणि अगदी चुटकीभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि दोन छोटे चमचे मी त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता अगदी सरबरीत असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे, खूप पातळ करायचं नाहीये. आता पीठ आपलं छान भिजवून झालेलं आहे, तेल तापत ठेवूया आणि आता एक एक करून भजी सोडूयात. तर लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही भजी सोडू शकता. तर इथे मी मध्यम आचेवरती गॅस ठेवलेला आहे, खूप मोठा नाहीये गॅस किंवा खूप कडकडीत तेल तापलेलं नाहीये. आपल्याला मंद मंद नाही म्हणजे मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचंय, कारण आपल्याला आतपर्यंत ती भजी म्हणजे तळली गेली पाहिजे ना. तुम्ही बघू शकता रंग छान आलाय. आता आपण काढून घेऊयात आणि दुसरा घाणा घालूयात.
तर इथे मस्त अशी आपली भजी पण तयार आहे. आणि आता आपण लगेच भाजी करायला घेऊयात. आता तेलावर मोहरी घातली, मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता परतून घेऊयात. कांदा घालूयात, तो पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपल्याला तो खूप असा ब्राऊन कलरचा नाही करायचा आहे, अगदी फक्त गुलाबी रंगावरच परतायचा आहे. आता आले लसणाची थोडीशी पेस्ट घालूया, ठेचून घातलं तरी छान लागेल. आता हळद आणि मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. सगळं छान परतून झालेलं आहे. आता उकडलेले बटाटे इथं मी बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या ऍड करूयात. आणि सगळं छान एकजीव करायचं आहे आपल्याला, पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे बटाट्याला. आणि वरून कोथिंबीर घालायची आणि झाकण देऊन फक्त एक पाच मिनिटं वाफ काढायची. तर इथे आपली बटाट्याची पण भाजी मस्त अशी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भजी, batatychi bhaji आणि मस्त अशी खीर तयार आहे. तर आजच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या रेसिपीज अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी.